एवढ्या आधुनिकतेने निर्माण झालेली सिंधू संस्कृती अचानक कशी गायब झाली याचे काही विविध कारणं आपल्याला शोध घेणं गरजेचं आहे. अनेक लोकांचे अनेक मतमतांतरे आहेत, तरी सुद्धा एक कॉमन जे कारण आहेत हे नैसर्गिक काय आहे, या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती जी आहे ही नैसर्गिक आपत्ती कारणीभूत असल्याचं काही लोकांचं म्हणणं आहे. त्यासोबतच ही संस्कृती जसजशी वाढत गेली तसतसे बाहेरच्या टोळ्यांनी यांच्यावर केलेले आक्रमण हे सुद्धा काय सांगितलं जातं, एक कारण सांगितलं जातं. सोबत ही संस्कृती ही कृषीप्रधान संस्कृती होती आणि ही कृषीप्रधान संस्कृती अर्थातच नदीच्या पाण्यावर आणि नदीचं पाणी अर्थातच पावसावर या ठिकाणी काय होतं, अवलंबून होतं. त्यांनी असंही सांगितलेलं आहे की पावसाचं पर्जन्याचं प्रमाण कमी झालं त्यामुळे नद्यांची पात्र काय झालेली आहे या ठिकाणी कोरडी झालेली आणि नद्यांची पात्र कोरडी झाल्यामुळे या ठिकाणी शेतीला पाणी पुरवठा कमी झालेला आहे आणि नद्यांची पात्र उजाड झाली, परिणामतः शेती व्यवसाय या ठिकाणी काय केलेला आहे, ठप्प झाल्याचं किंवा कमी झाल्याचं पाहायला भेटतं. अजून एक मतप्रवाह असा आहे की त्यांनी हे सांगितलं की भूकंप आणि ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि समुद्र पातळीमध्ये काय झालेली आहे, बदल झाला, याचा सुद्धा प्रभाव या अतिशय विकसित अशा सिंधू संस्कृतीवर झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. आणि my dear friends, एक गोष्ट अतिशय महत्वाची आहे ती म्हणजे 5000 वर्षापूर्वी एवढी विकसित संस्कृती असणारी ही भारतीय संस्कृती तिने नंतरच्या येणाऱ्या कित्येक पिढ्याच्या संस्कृतीचा या ठिकाणी पाया घातलेला आहे. म्हणजे असं सांगितलं तर थोडासा इतिहास पुढे जाऊन जर सांगितलं तर असं सांगितलं तर इराणी लोकांनी यांच्यावर आक्रमण केले, ठीक आहे, केले असतीलही, त्याचे काही पुरावे, ठोस पुरावे असे नाही आहेत, पण आपल्याला एक गोष्ट समजून घेता येते, सिंधू संस्कृती ही अतिशय विकसित आणि विकासाच्या एकदम सर्वोच्च बिंदूवर असणारी संस्कृती अचानकपणे काय गेलेली आहे या ठिकाणी लयास गेलेली आपल्याला पाहायला भेटतं. तरी सुद्धा समकालीन संस्कृतीमध्ये सिंधू संस्कृती ही काय आहे, महत्वाची संस्कृती आहे जगाच्या तुलनेत आणि भारताच्या तुलनेत. तर ही संस्कृतीने आपल्या नवीन म्हणजे प्राचीन भारत आणि प्राचीन भारतापासून मध्ययुगीन आणि आधुनिक भारत याचा पाया घातलेला आहे. आणि याचं उत्खनन कधी झालंय, आता 1921 मध्ये उत्खनन झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. म्हणजे तुम्ही विचार करा. आणि हिचा जो ऱ्हास आहे साधारणतः 1700च्या आसपास, 1764च्या आसपास, if I am not wrong, तर 1700च्या आसपास ही संस्कृती काय केलेली आहे या ठिकाणी पूर्णपणे नष्ट झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. अशा पद्धतीनं ही आधुनिक काळातील संस्कृती, अतिशय विकसित अशी संस्कृती, अतिशय प्लॅनबद्ध असणारी अशी संस्कृती ही भारतातून काय झालेली, नष्ट झाली. मग आपल्याला असंही म्हणता येतं की एक काळी विकासाच्या उच्च बिंदूवर असणारी संस्कृती अचानक गायब झाली कशी किंवा का गायब केली गेली याचा अजूनही पुरावा या ठिकाणी सापडलेला नाहीये.